आहे. आपण भारतीय जनता पक्षाचे आमदार आहात, आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री आहे. एका मिनिटात हा प्रश्न सुटतोय. उद्याच्याला तीन तारखेला अधिवेशन चालू झालं की मी पंढरपूरचा सुपुत्र, अभिजित आबा पंढरपूरचा सुपुत्र, दोघं आणि आणि हे आमचे
आपण चौघ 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 मिळून जाऊ आणि
दुसरा दुसरा असं आहे दादा.
चौघं जाऊया.
माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांना सांगू आपण.
भाऊचा प्रश्न एका मिनिटात सोडवून टाकूया.
हॅलो. हा दुसरा दादा दादा दादा
एक मिनिट, एक मिनिट.
भाऊ तर संपू दे रे सागर भाऊ.
एक एक एक
तहसीलदार आणि तिथले अधिकारी दुर्लक्ष करत होते. पंढरपूरच्या प्रांतांना विनंती केली, दुर्लक्ष झालं. शेवटी मी जिल्हाधिकाऱ्यांकडे सकाळी दहा वाजता गेलो. जिथं मोहोळ तालुक्यामधले चार ठिकाणचे उपसे चालू होते त्याचं चित्रीकरण केलं, कलेक्टर साहेबांना दाखवलं आणि कलेक्टर साहेबांनी सोलापूरवरनं पथक, आपली ज्या दिवशी पहिली डीपीडीसी होती त्याच दिवशी आदल्या दिवशी रात्री जवळजवळ अनगर, नंतर ना तुमचं अर्जनसोड आणि मोहोळ तालुक्यातले तांबोळे शाह आणि इल्लमवाडी चार ठिकाणी कलेक्टरांनी सोलापूरवरनं टीम पाठवली. प मोहोळ पोलीस स्टेशनच्या पोलिसांना अंधारात ठेवलं, मोहोळच्या तहसीलदाराला अंधारात ठेवलं, अनगरच्या तहसीलदाराला अंधारात ठेवलं. सोलापूरच्या स्पेशल टीमनं चार ठिकाणी रेड करून जवळजवळ सत्तर ते ऐंशी वाहनं जप्त केली. आज आनंदाची गोष्ट सांगतो, जिल्हाधिकारी खूप चांगले आहेत, आशीर्वाद साहेब. आमच्या मोहोळ तालुक्यामध्ये जिथून ऐका ऐका भाऊ, एक मिनिट भाऊ भाऊ एक मिनिट.
मी भेटलोय जिल्हाधिकाऱ्यांना, भेटलोय मी.
जसं तुमची व्यथा तशी माझी व्यथा. मी तर पंढरपूरचा सुपुत्र आहे, तुमच्या मताची मी शंभर टक्के सहमत आहे. मोहोळची वाळू आणि मोहोळचा मुरुम दादा आपण माहिती घ्या, मी बंद करून टाकलेलं आहे. एकही वाळू चालू नाही, एकही मुरुम चालू नाही आणि चालूही देणार नाही. निलाव काढा, मुरुम घेऊन जावा, वाळू घेऊन जावा, रॉयल्टी भरा, मुरुम घेऊन जावा. आणि तहसीलदार पंढरपूरला माझी तुम्हाला सक्त सूचना द्या आमसभेमध्ये, हे जे काय चालू आहे ना हे सगळे धंदे बंद करा तुम्ही.
एक मिनिट, बरोबर आहे राजाभाऊ, तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे.
या खोट्या नाही, नाही हे कागद नाही नाही ऐका ऐका दादा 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 मी
अरुण भाऊ, या एवढ्या केसेस झालेल्या आहेत त्या, तरी मी तुम्हाला सांगतो भाऊ भाऊ भाऊ
दादा ही कागदपत्रे केसेस दादा दादा ही मलमपटे या या केसेस
मलमपट्टी आहे, मलमपट्टी आहे, मलमपट्टी आहे.
भाऊ याच्यावर नदीवर आपण तहसीलदारचा एक माणूस आणि पे तुमचा एक पोलीस कॉन्स्टेबल कंटिन्यू तिथं ठेवूया आणि त्या ठिकाणी ज्या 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 याच्या जर घटना घडतील भाऊ, ज्या ज्या घटना घडतील तुम्ही फोनद्वारे किंवा लगेच सांगा, तुमच्याकडे बी माहिती येते,
दादा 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 ऐका दादा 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 माझे.
आमदार साहेब,
आपण इमिजिएट ऍक्शन करू. तिसऱ्या आणि चौथी केस वाट बघायची नाही, लगी मोका, जसं माऊलीने मागा सांगितलं, मोक्याच्या अंडर आपण त्याची आपण कारवाई करू.
आमदार साहेब, आमदार साहेब, हे एक मिनिट आमदार साहेब.